मतदारांनी माझ्या विजयाच्या दिशेने वाटचाल चालू ठेवलेली आहे. आतापर्यंत 40,000च लीड पडलेला आहे. अजून निम्म्या फेऱ्या बाकी आहेत मोजण्या. आणि आपल्याला सकाळी बोलल्याप्रमाणे की नक्कीच लाखाच्या पुढं 80 ते 31चा जो माझा फिगर आहे त्या दरम्यान आम्ही राहू. मला या ठिकाणी आवर्जून सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करायचं आहे, कारण त्यांचे कष्ट होते, सगळ्यांचे, मतदारांचे कष्ट होते. एक बदल या देशात सगळ्यांना पाहिजे होता आणि तो करण्याच्या मागं जनतेनेच मनावर घेतलं होतं आणि ते दिसून येते आता.
राज्यात सुद्धा जर आपण बघितलं तर महाविकास आघाडी सध्या आघाडीवरतीच आहे. काय कसं बघता येईल?
महाविकास आघाडीच्याच बाजूने कौल होता राज्यामध्ये, त्यामुळे आपल्याला दिसते की महाविकास आघाडीचे आतापर्यंत 28 ठिकाणी आघाडीवर उमेदवार दिसून येत आहेत आणि तशीच मेजॉरिटी राहील असं मला वाटतंय.
काय भविष्यात काय काम असणार, विजय झाल्यानंतर जनतेची कशा पद्धतीने सेवा असणार?
अख्ख्या पूर्ण इलेक्शनमध्ये मी ज्या ज्या तालुक्यामध्ये जी आश्वासनं दिली ती पूर्तता करण्याच्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करणार. विशेषतः पाण्याच्या बाबतीत आणि पाण्याचं नियोजन आणि अर्धवट प्रकल्प या विषयावरती काम करावं लागणार आहे. रेल्वे, MIDC आहे, अशा अनेक गोष्टी ज्या मी आश्वासनं दिली ती सगळी आश्वासनं मार्गी लावण्याची.